विरोधी आमदारांचे हातात हात, आमदार खताळ, आमदार सत्यजित तांबे एकत्र. राजकारणाचे रंग कधी बदलतील काही सांगता येत नाही, यासाठी कार्यकर्त्यांनीच शहाणे असावे असं म्हटले जाते. याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला संगमनेरमध्ये. एकमेकांचे राजकीय विरोधक म्हणून ओळखले जाणारे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ हे एकत्रित येताना दिसले. सध्या सोशल मीडियावर या व्हिडिओने धुमाकूळ घातलाय. संगमनेर शहरातील बाजारपेठ व्यापारी मित्रमंडळाच्या श्रीची आरती आणि निघालेल्या मिरवणुकीप्रसंगी ते एकत्र आले आणि एकाच निरंजनातून हातात हात घेत आरती देखील केली. निघालेल्या मिरवणुकीत आमदार तांबे आणि आमदार खताळ यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर उचलून घेतले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार हे देखील उपस्थित होते. पवार हे दोन्ही आमदारांच्या मध्ये उभे राहून त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करीत होते का, अशी ही चर्चा सध्या संगमनेरमध्ये रंगली आहे. मंडळी, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंटमध्ये व्यक्त करा.